आपण सगळे आयुष्यभर एक प्रश्न विचारत राहतो, देव कुठे आहे आणि तो आपल्याला भेटत का नाही? रोज मंदिरात जातो, नामस्मरण करतो, उपास करतो, तरी सुद्धा देव समोर येऊन भेटत नाही. मग असं का होतं? खरं सांगायचं तर देव कधीही आपल्यापासून दूर नसतो, पण समस्या एवढीच असते, आपण त्याला बाहेर शोधतो आणि तो आत बसलेला असतो. जसं पाण्याखाली असलेला मासा सगळीकडे पाणी शोधतो, तसंच आपण देव शोधताना बाहेर भटकतो. पण आत्म्यात डोकावलं तर तो तिथेच आहे. देव आपल्याला भेटत नाही कारण आपल्याकडे अजून स्वच्छ डोळे नाहीत. मनामध्ये राग, लोभ, मत्सर, अपेक्षा आणि अहंकार यांच्या ढगांनी इतकं दाटून गेलं आहे की त्याच्या प्रकाशाला जागाच उरत नाही. सूर्य नेहमीच चमकत असतो, पण जर खिडकीवर धूळ जमली असेल तर प्रकाश आत येणारच नाही. तसंच देव भेटण्यासाठी मनाचं आरसंसुद्धा स्वच्छ करावं लागतं. आणखी एक कारण म्हणजे आपली अधीरता. आपल्याला सगळं लगेच हवं असतं. पण देव भेटणं ही एखाद्या दुकानात वस्तू घेण्यासारखी गोष्ट नाही. हा प्रवास आहे, श्रद्धेचा, संयमाचा आणि आत्मचिंतनाचा. छोट्या छोट्या अनुभवातून, छोट्या छोट्या क्षणातून देव आपल्याला स्पर्श करतो. आईच्या मायेतील स्पर्शात, मित्राच्या विश्वासात आणि निसर्गाच्या शांततेत देव भेटतो.